हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि हे गेलेत आत्ताच. मी आज प्रथम गेल्यानंतर झोपली होती परत थोडा वेळ, त्यामुळे आज सगळ्याच कामांना उशीर झाला आहे. आणि डबा तर काही बनवायचा नव्हता मला आज, त्याच्यामुळे प्रथमला गोड शिरा दिला, आम्ही त्याचाच नाश्ता केला. प्रथमला टिफिनला गोड शिरा दिला होता, तर त्याचाच आम्ही नाश्ता केला. आणि मला आज शॉवर उशिरा घ्यायचं होतं, कारण की मी खूप दिवस झाले मेथीचं पाणी लावलेलं नाही आहे. मी मेथीचं पाणी लावत असते नेहमी डोक्याला, तर कधी मेथीचा पॅक पण लावते मी, बऱ्याच वेळेला दाखवले तुम्हाला. तर ते मेथीचं पाणी लावायचं डोक्याला, तर म्हणून मग मला उशिराच आंघोळ करायची होती, तर ते करून ठेवले, ते लावते. आणि त्याच्यामध्ये मला आज आहे ना थोडंसं जाळं काढायचं आहे, जाळे वगैरे धूळ माती झालेली आहे खूप. जो जो पंधरा वीस दिवस झाले मी झाडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मग आता मला झाडायचं आहे. तर म्हटलं हे लावते, परत ते अंगावर धूळ उडते, त्याच्यामुळे मग मग नंतर आरामशीर व्यवस्थित आंघोळ करता येईल. तर पडदे पण काढायचे आहेत धुवायला मला, तर आता ते लावते, मग सगळं झाडून घेते आणि विंडो वगैरे पुसायच्यात. त्याच्यात मला जेवण पण करायचं आहे, आज जेवण बनवलेलं नाही आहे सकाळी सकाळी, त्यामुळे जेवण करायचं आहे. तर आज सगळ्याच कामांना खूप उशीर होणार आहे, कारण की मी उशिरा उठल्यामुळे. तर सगळं करायचं आहे, बघू जसं जसं होईल तसं सुरुवात तर करते आता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडला पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. चला सुरू करूयात पटकन. पहिला आधी पाणी लावून घेते डोक्याला. हे बघा, हे ना मेथी हे केली होती मी, ही पहा मेथी भिजवलेली, मी रात्री भिजवते जेव्हा पण लावायची असेल तेव्हा. आणि ती ना अशी एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत ठेवते आणि मग तिला अर्ध ग्लास होईपर्यंत उकळून घेते, म्हणजे त्या मेथीचा पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो. तर यावेळेला मी त्याच्यामध्ये ना एक चमचा कॉफी ॲड केलेली आहे, बस, दुसरं काहीच ॲड नाही केलेलं. हे असं एका स्प्रे बॉटलमध्ये मी भरून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी हे करते, कॉफी टाकली ना त्याच्यामुळे असा कलर आला आहे. याच्यामध्ये माझ्याकडे हे रोजमेरी इसेन्शियल ऑइल आहे, ते ॲड करते, एक दोन थेंब बस. ह्याला मिक्स करते. आणि अशा स्प्रे बॉटलमध्ये भरल्यामुळे काय होतं, लावायला ना बरं पडतं, ते पटकन इझिली आपण लावू शकतो असं. हे बघा स्प्रे होतं आहे. आणि मग असं हाताने थोडं थोडं त्याचा मसाज करायचं.
रोजमेरी ही एक औषधी वनस्पती आहे. रोजमेरी इसेन्शियल ऑइल म्हणजे जे रोजमेरीची जी पानं असतात त्याचा पूर्ण अर्क त्या तेलामध्ये असतो, म्हणून त्यांना इसेन्शियल ऑइल म्हणतात, जे प्युअर असतात एकदम. आणि आपण ते डायरेक्ट लावू शकत नाही कारण की ते एवढे स्ट्रॉंग असतात. आपल्याला कोणत्याही तेलामध्ये किंवा मग असं पण जे टोनर बनवतो केसांसाठी त्याच्यामध्ये डायल्यूट करून ते वापरावं लागतं. कोणतेच इसेन्शियल ऑइल आपण हे डायरेक्ट आपल्या स्किनवर किंवा हेअरवर अप्लाय करू शकत नाही. तर याचा जर डिटेल व्हिडिओ आज तुम्हाला हवा असेल ना, रोजमेरीच्या पानांचा सुद्धा वापर कसा केला जातो, तर माझी एक मैत्रीण आहे ड्रीम लाईफ फिफ्टीन, त्यांनी परवाच या रोजमेरीवर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांच्या चॅनलवर जाऊन हवं तर तुम्ही पाहू शकता. त्यांचे डेली लाईफस्टाईल वगैरे ते शेअर करत असतात त्या चॅनलवर, छान व्हिडिओ असतात. इथे साईडला तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल. तर मला जो जो रोजमेरी इसेन्शियल ऑइल वापरून सहा महिने झालेले आहेत. माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, खूप छान आहे. आणि रोजमेरी हे तुमच्या केसांच्या ग्रोथसाठी खूप जास्त काम करतं, बेबी हेअर देतं. ज्यांना खूप टक्कल पडण्याची वगैरे समस्या असते त्यांनी रोजमेरी इसेन्शियल ऑइल एकदा आणा आणि कोणत्याही तेलामध्ये खोबरेल तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन थेंब रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे टाकले आणि मग ते तेल आठवड्यातनं एकदा किंवा दोन वेळा तुम्ही लावलं ना, रिझल्ट तुम्हाला लगेच दिसेल अगदी महिनाभरात. इतके रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे फायदे आहेत. मी नेहमी वापरते त्यामुळे मला माहिती आहे. आणि मी नेहमी हे मेथीचं पाणी वगैरे वापरते, मेथीचं पॅक करते. मी मागे पण दोन तीन वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. माझी केसं आधी खूप जास्त पातळ होती, शिवाय बारीक पण होती, एवढी मोठी नव्हती माझी केसं, कारण की मी आधी कापली होती बऱ्याच वर्षापूर्वी. त्याच्यानंतर ती केसं म्हणजे मला बघण्यासाठी लाज वाटायची, इतकी खराब झाली होती. नंतर घरच्याच सगळ्या रेमेडीज करून मेथीचं पाणी, मेथीचं पॅक, थोडंसं रोजमेरी इसेन्शियल ऑइल हे सगळं वापरून मी माझी केसं पुन्हा अचीव केली. जास्त महागडे कोणतेच प्रोडक्ट मी वापरले नाहीत.
हे बघा, हे लावून झालेलं आहे पूर्ण, असं पचपचीत करते मी हे असं लावून अगदी. आणि ह्याला अर्धा तास ते एक तास ठेवते, क कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचे, नाहीतर जास्तीत जास्त एक तास, कारण की काम करता करता एक तास तर कधी निघून जातो कळतच नाही. त्यामुळे मग मी एक तास वगैरे ठेवते.
आणि मग हेअर वॉश करते. चला आता बाकीच्या कामांना सुरुवात करूयात. तर आपल्या घरात आहे ना, केव्हा पण पाहुणे आले, नातेवाईक आले किंवा कोणीही आपल्या घरात बाहेरचं माणूस आलं ना की आपण त्यांना लिव्हिंग रूममध्ये बसवतो, म्हणजे बैठकीची खोली, हॉल ज्याला आपण म्हणतो, तिथे आपण त्यांना बसवतो. आणि मग म्हणतात ना, पाहुणे किंवा जे कोणी असेल त्यांचं पहिले लक्ष घरावर जातं. आणि मग जर घर स्वच्छ नसेल ना तर ते महिलांना ऑकवर्ड फील होतं. मला तर होतच होतं. त्यामुळे घर हे स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि ती जबाबदारी आपल्या महिलांची आहे. आता वर्किंग वुमन असेल तर त्यांना तेवढं शक्य होत नाही, त्या महिनाभराने किंवा जेव जेव्हा कधी त्यांना टाईम मिळेल तेव्हा त्या करत असतात. पण मग मी माझं सांगते तुम्हाला की मी दर पंधरा दिवसातनं हे एकदा करतेच करते.
मी बऱ्याच वेळेला नेहमी तुम्हाला सांगत असते की माझी रूम जी आहे ती फ्रंट साईडला आहे, रोडवर आहे. इथे भरपूर सारे क्रन कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, त्यामुळे माती भरपूर प्रमाणात येते. तरी मी दिवसभर विंडो उघडत नाही, संध्याकाळीच अगदी दोन तास वगैरे उघडल्या तरच उघडते, बाकी तर मग मी विंडो बंदच ठेवते. तरीसुद्धा खूप धूळ माती येते. तर मग दर पंधरा दिवसाला मला अशी सगळे झाडून जाळी जळमाटं वगैरे काढ काढून घ्यावी लागतात. त्याच्यानंतर हे जे कर्टन आहे ते सुद्धा मी काढते आणि पंधरा दिवसांनी त्यांना गरम पाण्यामध्ये भिजत घालते अगदी दोन ते तीन तास, आणि मग नंतर वॉशिंग मशीनला धुवून टाकते. त्यांच्यातनं सुद्धा अगदी अगदी काळं पाणी निघतं, इतकी माती त्या कर्टनमध्ये जाऊन बसते, आपल्याला फक्त दिसत नाही. धूळ पण आता इथे झाडताना ना तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, नंतर मग मी दाखवते तुम्हाला, खूप जास्त धूळ झालेली आहे. त्याच्यानंतर ए सीवाल्याला पण मला सर्व्हिसिंगला बोलवायचं आहे. खूप दिवस झाले जसं ए सी घेतलेला आहे, त्याच्या सर्व्हिसिंग करायचे असतात, तीन असतात त्याच्या सर्व्हिसिंग, तर मी अजून इथे एकही करून घेतलेली नाही आहे. तर मग मी आज ए सीच्या सर्व्हिसिंगवाल्याला पण बोलवेन. आणि इथे वरती जी आहे ना ए सीच्या वरती, तिथे पण खूप जास्त धूळ झाली होती आणि मी जशी जशी झाडत होती ना तशी तशी ती बाहेर पडत होती. आता किती केलं ना तर झाडूने फक्त आहे ना वरची जी धूळ असते ती निघते, जे आपण म्हणतो ना कचरा झाला किंवा केसांचे हे झाले तर ते सगळं जाऊन वरती बसतं, तेच फक्त निघतं. माती जी चिकटलेली असते ती झाडूने निघत नाही, नंतर त्यासाठी पुन्हा पुसावं लागतं. तर आधी हे मी पूर्ण झाडून घेते, सगळी जाळी जळमाटं काढून घेते झाडूनी. आणि मला काय वाटतं माहिती आहे, यासाठी आहे ना एक व्हॅक्यूम क्लीनर असलं ना की खूप बरं पडतं. ते सगळी जी धूळ माती जी काय आहे ना ते खेचून घेतं. तर मला एक व्हॅक्यूम क्लीनरची गरज आहे, बघू मला जसं आता म्हणतात ते परवडलं पण पाहिजे. तर मला जेव्हा शक्य होईल तेव्हा मी नक्कीच घेईन व्हॅक्यूम क्लीनर, कारण की ते खरंच खूप बरं पडतं व्हॅक्यूम क्लीनर, आपल्याला परत पुन्हा पुसावं लागत नाही आणि सगळी धूळ त्याने निघून येते. तर बघू आता सध्या तरी मी झाडूनच करते. आणि माझ्यासारख्या बऱ्याचशा लेडीज आहे की ते घर जे आहे जी जाळी जळमाट आपण काढतो आठवड्याला ती झाडूनच काढत असतील.
आणि जिथे घर जास्त घाण असतं ना तिथे नकारात्मकता पण लवकर प्रवेश करते, म्हणून घर हे नेहमी स्वच्छ असावं, म्हणजे मग तिथे पॉझिटिव्ह वाईब्स असतात. आणि म्हणतात ना लक्ष लक्ष्मी तिथेच वास करते जिथे स्वच्छ स्वच्छता असते. त्यामुळे ती म्हण पण आहे की जिथे स्वच्छता दिसे तिथे लक्ष्मी वसे. म्हणून घर हे नेहमी लेडीजने साफ करत राहिलं पाहिजे. पंखा पण आहे ना तो दर पंधरा दिवसाला मला असा साफ करावा लागतो आणि
तेवढा तो पण तेवढाच साफ करावा लागतो. आणि पंख्याला नुसतं हे झाडून चालत नाही, त्यालासुद्धा पुसावं लागेल अगेन मला. तर आता हे सगळं झाडून घेते मी. आणि इथे बघू शकताय तुम्ही झाडून झालेलं आहे. झाडायला मला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास गेलाय. तुम्हाला इथे इथे व्हिडिओ मी पूर्ण दाखवलेला नाहीये. खाली धूळ किती पडली आहे ती दाखवली तुम्हाला. आता सगळी धूळ झाडून झालेली आहे, कचरा काढून घेते आणि मग तुम्हाला धूळ जमा केल्यानंतर दाखवते.
हे बघा किती धूळ आहे, ही सगळी धूळ आहे. हे बघा धूळ आणि माती, एवढी सगळी धूळ माती आहे. हे आपल्याला दिसत नाही पण तेवढी सगळी अशी वरवर वरवर कुठे कुठे जाऊन बसलेली असते. तर आता झाडून झालंय सगळं स्वच्छ एकदम. ट्रायपॉड माझा त्याला लावला होता आणि झाले सगळं आता झाडून झाले. फक्त आता लादी पुसते आणि लादी पुसून घेते. आणि मग नुसतं झाडून हे होत नाही, चालत नाही, त्या सगळ्या गोष्टींना मला पुसावं लागेल आता, कारण की झाडूने फक्त त्याची धूळ निघते पण त्याची जी बारीक जी काही माती असते ती त्याच्यावरच बसलेली असते, ती तेवढी झाडूने निघत नाही. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे निघत नाही, ह्याला पुसावंच लागतं. त्यामुळे हे बघा, हे ना, हे हे झाडून नाही निघत, हे फक्त धूळ जी काय असेल ती निघते. तर आता ह्या सगळ्याला ना पुसते. ह्याला तर मी रोजच कपडा मारते, रोजच्या रोज लादी पुसताना मला ह्याच्यावर कपडा मारावा लागतो, तरीसुद्धा त्याच्यावर इतकी धूळ येते, अगदी रोजच्या रोज एवढी धूळ येते. बाकीचं आता हे डोर वगैरे हे तर पण स्वच्छच असतात. आणि इथे तुम्हाला दाखवते किती धूळ आहे बघ. ह्याला मी ना बरोबर आठ ते दहा दिवसापूर्वी मला वाटतं पुसलं होतं. हे बघ किती धूळ आहे याच्यावर पण परत आता, हे बघा किती धूळ आहे याच्यावर आता. तर आता मी ह्याला थोड्या वेळानंतर माझी सगळी कामं उरकली की पाणी घेणार आणि ओल्या कपड्याने सगळं हे फर्निचर, पंखा आणि हे सगळं मी नंतर पुसून घेणार. आणि विंडो टाईम मिळाला तर आज करेन, नाहीतर मग विंडो कशा पुसते त्याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकेन आणि त्यासुद्धा क्लीन करून घेईन पाण्याने. तर जेव्हा कधी मला झाडायचं असतं असं सगळं, तर त्या दिवशी मी लादी लास्टला पुसते, कारण की ऑफकोर्स माती पडते, धूळ पडते, त्यामुळे मग त्या दिवशी लादी मी ही शेवटी पुसते. तर सगळं आता उरकलेलं आहे बाहेरचं, तर सगळं उरकलं आहे. तर मी आता लादी पुसून घेते स्वच्छ, त्याच्यानंतर शावर घेते आणि मग दुपारी काही काम नसतं, निवांत असते, त्यावेळेला मग मी पुसेन हे सगळं. चला आता लादी पुसते, मग भेटते तुम्हाला. हे बाय, स्व सगळं स्वच्छ झालं आहे, लादी वगैरे पुसून घेतली आहे आणि आता बरं वाटतंय जरा. सगळी धूळ वगैरे सगळी निघाली आहे पूर्ण.
तर पंखा हाचा आवाज ऐकला असेल तुम्ही आता, त्याच्यावरच्या धुळीचा थर निघाल्या निघाल्यामुळे त्याची स्पीड किती वाढली त्याचा आवाज तुम्ही आत्ताच ऐकला. गॅलरीमध्ये पण फिनेलचं पाणी ओतलं आहे मी, म्हणजे साधं पाणी घेऊन त्याच्यामध्ये फिनेल टाकलं आणि ते ओतलं, म्हणजे मग ह्याच्यातनं काही जीवजंतू बारीक चिलटं वगैरे येत नाहीत, त्याच्यामुळे मग मी एक दिवसाआड असं गॅलरीमध्ये पाणी ओतून टाकते. आठ दिवसातनं एकदा मला कचऱ्याचा डबा पण धुवावा लागतो, धुतेच म्हणजे मी, आणि पिशवी तर असतेच त्यामुळे तो घाण होत नाही, तरी पण आपलं आठ दिवसातनं एकदा धुवून टाकते मी हा, म्हणजे जीवजंतू वगैरे असतात त्याच्यावर, म्हणून मग धुवावा आपला आठ दिवसातनं एकदा. हे सुपली पण धुवून टाकते. त्याच्यानंतर आठ दिवसातनं एकदा डोर मॅटसुद्धा मी चेंज करते. डोर मॅट पण धुवून टाकलं आहे, त्याचं पाणी गळेल इथेच, कारण की ही गॅलरी धुतली, याच्यामध्ये पाणी आहे, तर म्हटलं इथंच गळेल हे पाणी. तर तोच व्हिडिओ खूप मोठा झालेला असल्यामुळे मग मी त्या व्हिडिओमध्ये दुसरं काही शेअर केलेलं नाही आहे. तर आता वाजले दोन आणि मी आता मस्त थोडा वेळ आराम करणार आहे. त्याच्यानंतर चार साडेचारला उठून मग सगळं पुसून घेईन. अशी काही दुपारची कामं करायची असली ना की मी जेवल्यानंतर थोडा वेळ पडते, कंटाळा येतो खूप, आणि मग जी काही छोटी मोठी कामं आहेत ती चार साडेचार वाजता करते, म्हणजे मग ते सहा वाजेपर्यंत होऊन जातात. तर चला आता ह्याचा नेक्स्ट पार्ट तुम्हाला उद्या पा परवाच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही उद्या पाहणार आहात, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.